मम्मी, मम्मी हो.
काय?
अगो, पप्पा ना बाजारला जायच्या अगोदरच काळी पिशवी आणि कोथिंबीर घेऊन आले ते बघ.
बाय बाय बाय, परवा तर सोमवार झालाय, काल मंगळवार झाला, आज बुधवार आहे. तवर ह्या बिचाऱ्याला दम निघा नाही. बुधवार लगी बाजारात तर काय घेऊन आलं ते काय माहिती. आज तर मी सारवून सुरवून काढलं या, तवर लगी घेऊन आलं काहीतरी. आज तरी सगळं पसारा आवरलाय, सगळं फ्रेश केलंय घर. तवर काय ह्या बिचाऱ्याला दम बिम निघतोय का नाही काय? लगे तो बघितलं का काय आणलंय ती? बोलशील बघ आता पट.
अगं मम्मी, मी वाकून नुसतं बघितलं आणि तुला पळत येऊन सांगितलं ग. अगं मम्मी, तुला माहित नाही वे, रस्त्यावर हटकल्यावर पप्पा खवळत्यात ती. काय आणलंय ती घरात आल्या बघू. तुला माहित आहे ना पप्पा कामावर आल्यावर वैतागतात म्हणून.
मला म्हणलं महिनाभर श्रावण पाळतो. बाया सगळं 2 दिवस झाले म्हणते ते, महिनाभर श्रावण पाळतो, मी काय खाणार नाही. तर वर 2 दिवस झाले नाही तर वर लगे पिशवीत, काळ्या पिशवीत काहीतरी घेऊन आले ते वे. बर बघू आता आल्यावर मी सांगते त्यांना काय आहे ती. तवर ह्या बिचाऱ्याला दम निघ नाही की लगी. अगं तनुजा, जा की बघ जा, येते बी का नाही तर घरात का तिथंच गप्पा मारत उभा राहिले तर या.
थांब मम्मी, मी इथनंच वाकून बघती कोण हाती माणूस गेलाय का नाही.
इथं.
जावा जावा जावा. आलो मी गावात येतो बाजारला. जावा जावा जावा.
तुम्ही अजून बुधवार बाजारला जायचं तर काळ्या पिशवीत काय घेऊन आलाय वा? आलाय की आलाय तिथं उभा राहिला अजून अर्धा तास झालं गप्पा मारत लोकांसंग.
काय पिशवीत काय?
तवर पोरं मला सांगत आली, मम्मी पप्पाने काय काळ्या पिशवीत घेऊन आले तर या.
आता आणू का नको काय?
तुम्हाला कळत नाही का पटकीना घरात यायचं? मला एक तर काय कळत नाही तर स्वयंपाक काय करायचा ती.
मग आता काय आणू का नको मला खायला?
हा, 3 दिवस झाले आज. परवा सोमवार झाला, काल मंगळवार, आज बुधवार लगे घेऊन आलाय का तुम्ही?
काय घेऊन आलोय?
मग काय आणलंय पिशवीत? मग तुम्ही काय आधी म्हटला मी श्रावण पाळणार आहे.
आता कोथिंबीर पण आणायची नाही का?
कोथमीर त्या पिशवीत काय आणलं या?
घरात तरी येऊ का नको का? घर डोक्यात घ्यायला लागले मी अजून घरात पाहून टाकतोय तोवर. हा,
या पटकीना बघू काय आणलंय पिशवीत.
माणूस काय तर स्वस्त कमी काय घेतलं तर ते बाहेर तोवर घर डोक्यावर घेतलं कालवा करून पोरांनी का नाही काळ्या पिशवीत काय? अरे काळ्या पिशवीत काय दुसरं काय येतं का नाही? हा,
काय येतं काळ्या पिशवीत? बघू दाखवा मला बरं आधी.
बोला.
तिथं तिथं लांब न दाखवायचं ती. काय आहे त्यात?
का तू हात लावत नाही का याला काळ्या पिशवीला?
आहा आहा.
नाही का लावत?
नाही लावत.
मग बाहेर खाऊ काय शिजवून मी तिकडे?
तिकडे खावा जावा, काय करायचं ते करा जावा.
आधी बघ चिल का नाही का घरात डोक्यावर घेशील बाई.
ते कोथमीर पाहिली खाली ठेवा आधी.
काय का वास लागला का ह्याचा?
ते ठेवा आधी खाली.
धर धर बघ.
आणा इकडे, द्या इकडं. बघ ती कोथमीर.
काय त्याच्या आईला बायकांना का नाही काळ्या पिशवीत आणलं की काय होतंय काय माहिती. काळ्या पिशवीत आणलं ना पांढऱ्या पिशवीत दुसरं काय आहे का? विचार पाचार करायचं नाही, तोंड सोडायचं, बाड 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 करायचं आहे नाही. तर आम्हाला बी कळतंय की श्रावण आहे काय आहे काय नाही. हे बघ, हे बघ काय हा वांगी आलेत वांगी.
मग काय घेऊन आलाय मग? काय? मग असं सांगितलं तर कशाला बाडबाड बाडबाड केली असती मग पहिलाच.
अरे पण तुम्हाला दम आहे का? मला बोलायचं चान्स देताय का? हा बायकांचा तोंडाचा पटा सुटला ते रेल्वे सुटले, पटापटा ब्रेक नाही काय नाही काय. जरा वांगी स्वस्त मिळली आणली म्हणून काय त्या बाबा काय अवघड झालं ही. बोलाव का नको? हा जरा स्वस्त वांगी मिळली. आता काळे पिशवी होती त्या माणसाला, माझी काय चुकी आहे का त्याच्यात? हा आहे का चुकी माझी काय?
मग
काळ्या पिशवीत वांगी दिली म्हणून आता काय माझी चुकी आहे का? त्याच्याकडे तीच पिशव्या होत्या. काय अवघड झाले आता करा आता राहू द्या. आम्हाला माहित आहे श्रावण आहे ती. हा
मग पहिलंच नीट यायचं असतं. कोथमीर ही पिशवी काय पिशवी माणसाला वाटत.
आता एक जणाने दिली येता येता मग मी आणली, मग थोडं स्वस्त भेटल्यावर माणूस आणता येता येता. आता बाकी जातो जाऊन.
लय शान आहे मला माहितीये.
काय शान आहे काय लावले चेष्टा राव. हे राहू द्या, जीव तू बाहेर जा आज मी.
जावा. अगं तनुजा इकडे.
काय ग म्हणा, काय झालं?
हा अगं आधी बघायचं असते पिशवीत काय आहे काय नाही. लगे मला सांगत आली. बघितलं का कशी बडबड केली पप्पांना ती आता.
अगं मला का माहिती मग त्याच्यात ही वांगी असली वांगी असतेली म्हणून धर.
काय नाही उगं बघ यायचं सांगत लगेचच.
तर मित्रांनो काळ्या पिशवीत वांगी आणली म्हणून एवढी बायको वैतागली. व्हिडिओ कसा वाटला सांगा. आज बुधवार बाजार आहे आमच्या गावचा, ती येता येता आपली मिळली म्हणून मी आणली काळ्या पिशवीत. तर बायकोनं घर डोक्यावर घेतलं. कसं वाटलं तुम्ही कमेंट मध्ये सांगायचा. व्हिडिओ कसा वाटला थोडासा आपण बनवलाय. तर चला बाय.
पहिलाच पांढऱ्या पिशवीत आणला तर एवढा विषय वाढलाच नसता. तर चला बाय.
हा चला.